आज आपण करूया मिक्स व्हेज भजी. त्याच्यासाठी ना मी फ्लॉवर जरासं उकळून घेतले, कारण त्याच्यामध्ये थोडं हिवसपणा असतो, त्याच्यामुळे मी ते उकळून घेतले. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकते आणि थोडीशी हळद टाकते आणि आता हे मी थोडं उकळून घेणार आहे, जास्त उकळणार नाही आहे, थोडंसं उकळून घेणार आहे. आणि दुसरं म्हणजे आपण घेतलेलं आहे भोपळी मिरची, कांदा आणि बटाटा घेतला आहे, यांचे बारीक बारीक स्लाइस करून घेतलेत. हे आपण सगळे मिक्स व्हेज भजी करणार आहे. आता हे थोडेसे आपण त्याला शिजून घेतले की त्याच्यामधनं आहे ना आपण हे करू शकतो, जे त्याच्यामध्ये हिवसपणा आहे तो थोडा कमी होईल, त्याच्यासाठी आपण हे उकळून घेतलेत. आता हे सगळं एका आपण वाडग्यामध्ये काढून घेतलं आहे. आता आहे ना ह्याच्यामध्ये मी लाल तिखट तो मी घेतला आहे अर्धा चमचा, तुम्हाला जसं तिखट कमी जास्त हवं असेल तसं तुम्ही घेऊ शकता. त्याच्यानंतर हळद घेतली आहे पाव चमचा. त्याच्यानंतर हे आहे आपलं हे चाट मसाला, हा पाव चमचा घेतला आहे आणि थोडंसं चटपटीत होण्यासाठी. त्याच्यानंतर हिंग आहे थोडंसं एक दोन पिंच. त्याच्यानंतर जिरेपूड आणि धनेपूड आहे. आता हे सगळं टाकून आपण मिक्स करून घेऊया. आता मी ह्याच्यामध्ये ना चवीपुरतं मीठ टाकते आणि चांगलं मिक्स करून घेणार आहे. आता मी यात ना थोडासा ओवा टाकते पाव चमचा क्रश करून आणि थोडा कांदा लसूण मसाला टाकते याच्यामध्ये. आता हे मिश्रण आहे ना आपण पाच दहा मिनटं सर्व लावून ना असंच ठेवून देऊया. तुम्हाला हवं असेल तर याच्यात तुम्ही पनीर पण घालू शकता. आता माझ्याकडे पनीर नाही आहे, त्याच्यामुळे जे अवेलेबल आहे त्याच्यामध्ये मी हे बनवते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पनीर किंवा अजून पण तुम्हाला काही त्याच्यामध्ये भाज्या ॲड करायच्या असेल तर तुम्ही करू शकता. आता बघू शकता तुम्ही दहा पंधरा मिनिटांनंतर थोड्याला पाणी सुटलेलं आहे. आता आपण काय करायचं आहे, याच्यामध्ये बेसन आणि तांदळाचं पीठ हे थोडं थोडं करून टाकून मिक्स करून बघायचं आहे किती लागतं आहे ते. यात बेसन मी घेतलं आहे अर्धा वाटी आणि ह्याच्यामध्ये पाव वाटी मी तांदळाचं पीठ टाकलं आहे आणि याच्यात जास्त आपल्याला पाणी नाही टाकायचं आहे. आता मी ना पाव वाटी एवढं पाणी टाकलं ह्याच्यात, एकदम थोड्या पाण्यातच आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि हलक्या हाताने ते मिक्स करायचं आहे, चांगलं त्याला कोट करून घ्यायचं आहे. आणि मिठा मीठ तुम्ही बघून घ्या कसं कमी जास्त कसं आपल्याला लागेल त्याप्रमाणे आपण मीठ ह्याच्यात घालणार आहे. आता आपण कढईत आहे ना तेल तापत ठेवलेलं, तर आता तापून आधी तेल तापून घ्यायचं आपण आणि नंतर मग ते मीडियम गॅसवर ठेवायचं. आणि आता आपण एक एक असे हे सोडून घेणार आहे.
आता हे मस्त असे आपण भाजून घ्यायचे. तर पीठ आणि पाणी याचं प्रमाण तुम्हाला कमी जास्तही लागू शकतं. आता हे आपल्याला खरपूस असे भाजून घ्यायचे. तुमच्याकडे जर तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही कॉर्नफ्लॉवरही वापरू शकता, त्याच्यामुळे पण चांगले कुरकुरीत होतील हे भजी. आता बघू शकता तुम्ही भजीला आपला असा मस्त कलर आलाय आणि आपण एकदम मंद गॅसवर हे तळून घेतले. अशा पद्धतीने आपण आहे ना सगळ्या भज्या आता तळून घेऊया. अशा प्रकारे ना आपली मिक्स व्हेज भजी तयार झाली आहे. आपण ही खोबऱ्याच्या चटणीसोबत सर्व करूया. तुम्हाला हवं तर तुम्ही सॉससोबतही खाऊ शकता. तर आता आपण प्रियांशची रिएक्शन बघूया की त्याला ही भजी कशी वाटते ते. प्रियांश,
काय हे आई?
मिक्स व्हेज भजी खाऊन बघ,
Thank you. मस्त आहे.
छान आहे ना?
हम्म.
Thank you.